काका, कालच मी आहे ना, म्हणजे आज योगायोगाने आपला नोकरी मेळावा, काल मी काही मुंबई आपल्या दिल्लीला काही अधिकाऱ्यांशी चर्चा करीत असताना मी सांगितलं की आमच्या पाथर्डी शेवगाव हा दुर्गम भाग आहे, त्या ठिकाणी मोठी एम आय डी सी होऊ शकत नाही, पण small M I D C करण्यासाठी मी त्यांना आग्रह केला आणि त्यांनी माझ्याकडून या परिसराची सगळी माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही परत दिल्लीला कधी येणार आहे? मी सांगितलं दिल्लीला सोमवारी येणार आहे. त्यांनी सोमवारी संध्याकाळी किंवा मंगळवारी आपण बसून पाहू त्या भागात कुठले नवीन उद्योग आणता येते. स्मॉल इंडस्ट्री जरी उभी केली तर या मुलांना या ठिकाणी नोकरी मिळेल. त्यामुळं तुम्ही आणि मी असल्यानंतर बदल घडू. आता मी मागं पण सांगितलं होतं, शेवट आता एक डबल इंजिन जर लागलं ना तर खरं आम्ही काहीच काम ठेवणार नाही. कारण मगाशी काकांनी सांगितलं की आता मी पण तीस वर्ष झाले नोकरी मागतोय नोकरी मागतोय पवार साहेबांकडे.